नमस्कार मित्रांनो, स्टोरी ऑफ बारामती म्हणत या व्हिडिओला सुरुवात करूया. एकंदरीतच तुम्ही, आम्ही आणि आपण बऱ्याच वेळा जे काही प्रेम प्रकरणं पाहिले असतील किंवा काही लव्ह स्टोरी ऐकल्या असतील, तर त्यावेळेस जेव्हा आपल्या कानावरती असं पडतं की प्रेम आंधळ असतं, तेव्हा मात्र आपल्या मनाला असे प्रश्न पडतात की या स्टोरीमध्ये किंवा या काही घटनेमध्ये जरा वेगळंच काहीतरी घडलं असेल. तर त्याच प्रकारचं जे काही प्रकरण आहे ते या ठिकाणी घडले. बारामतीमधील माळेगाव आणि माळेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक गाव आहे. त्या गावामध्ये एक शाळा आहे आणि त्या शाळेवरती जे काही शिक्षक आहेत ते एक सेवानिवृत्त शिक्षक आहेत. त्यांचं वय वर्ष साठ आहे. या साठ वर्षाच्या शिक्षकांनी या ठिकाणी वीस वर्षाच्या मुलीशी जे ते या ठिकाणी प्रेमविवाह केला. एकंदरीत पाहायला गेलं तर ही विद्यार्थिनी ही माजी विद्यार्थिनी आहे. म्हणजे ज्या शाळेवरती हे जे शिक्षक आहेत हे शिकवायचे, तर त्याच शाळेमध्ये ही जी विद्यार्थिनी ती शिकायची. एकंदरीतच एकीकडं साठ वर्षाचे शिक्षक ज्यांचे म्हणजे जे सेवानिवृत्त शिक्षक आणि वीस वर्षाची माजी विद्यार्थिनी, साठ वर्षाचे शिक्षक आणि वीस वर्षाची विद्यार्थिनी हा जो काही प्रकार आहे, जे काही प्रकरण आहे हे जरा आगळं वेगळंच आहे. आणि त्यातल्या त्यात त्यांचं प्रेमविवाह आणि या प्रेमविवाहाची जी काही चर्चा आहे ती आजूबाजूच्या परिसरात आणि गावामध्ये सुरू आहे. एकंदरीत पाहायला गेलं आणि थोडीशी जी काही माहिती समोर आली तर ती माहिती अशी आहे की जे शिक्षक आहेत या शिक्षकांची जी काही पत्नी, या पत्नीचं कोरोना काळामध्ये निधन झालं आणि उतरत्या वयामध्ये आधार म्हणून या ठिकाणी हा जो काही प्रेमविवाह आहे तो केला असेल, या अशा जे काही चर्चा आहे ही गावामध्ये सुरू आहे. तर ही चर्चा सुरू असताना या सगळ्या गोष्टीची जेव्हा माहिती समोर आली तेव्हा असं समोर आलं की जी विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थिनी असं सांगितलं की मी माझ्या म्हणजे स्वतःच्या इच्छेने किंवा मी सगळं म्हणजे होशमध्ये या ठिकाणी या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हे हा जो काही प्रेमविवाह आहे तो या ठिकाणी करते. म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर स्वतःच्या सहमतीने या ठिकाणी ती प्रेमविवाह करते. तर दुसरीकडे शिक्षकांचं असं म्हणणं आहे की मी ही सुद्धा या ठिकाणी स्वतःच्या मर्जीने किंवा दोघांच्या सहमतीने या ठिकाणी हा जो काही प्रेमविवाह आहे तो या ठिकाणी आम्ही करतोय म्हणून. एकंदरीत मित्रांनो पाहायला गेलं तर समाजामध्ये एक म्हणजे आपण असं म्हणू शकतो की एक वेगळीच घटना ही घडली. तर त्याचबरोबर अं, या ज्या काही अशा घटना घडतात त्यावेळेस या सगळ्या घटनांची जी काही चर्चा ही सगळीकडे होतच असते. तर त्यातल्या त्यात तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं किंवा ही जी काही घटना घडली त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.